इथे माझ्याकडे मळलेली कणिक शिल्लक आहे, यापासून एक मस्त चमचमीत चटपटीत अशी मी recipe बनवते आहे. त्यासाठी इथे मी पंधरा ते वीस लसूण पाकळ्या घेतल्यात. हा लसूण आपल्याला किसणीवरती किसून घ्यायचा आहे किंवा एकदम बारीक असा ठेचून घेतलात तरी देखील चालेल. आता इथे माझ्याकडे बटर आहे, थोडंसं सॉफ्ट झालेलं बटर आहे. यामध्ये आपल्याला किसलेला लसूण घालायचा आहे, बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. बटरमध्ये मीठ आहे त्यामुळे मीठ नाही घातलं तरी चालेल. आवडत असेल तर चिली फ्लेक्स तुम्ही यामध्ये घालू शकता. आता यातला मी कणकेचा एक गोळा तयार करून घेते आहे. हा आपल्याला गव्हाच्या पिठामध्ये बुडवून लाटून घ्यायचा आहे. चपाती लाटतो तसंच अगदी पातळ असं मी हे लाटून घेते आहे. इथे मी ही चपाती लाटून घेतली आहे या पद्धतीने. याच्यावरती आपल्याला जे बनवलेलं बटरचं मिश्रण आहे ते हाताने अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे. चमच्याने लावलं तर ती चपाती फाटू शकते, त्यामुळे हाताने हे एकसारखं व्यवस्थित असं लागलं जातं. हे या पद्धतीने लावून याचा आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. या पद्धतीने हे फोल्ड करून हे आपल्याला गहू पिठामध्ये थोडंसं बुडवून घ्यायचं आणि हे आता एकदम हलक्या हातांनी लाटून घ्यायचं आहे. जास्ती दाब दिला तर त्यातलं बटर आणि लसूण बाहेर येऊ शकतो, त्यामुळे हलक्या हातांनी हे लाटून घेते मी. तुम्हाला हवं त्या शेपमध्ये तुम्ही हे लाटून घेऊ शकता. गोल, त्रिकोणी, चौकोनी कसाही हा आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. एका बाजूला तवा देखील गरम झाला, याच्यावरती हा पराठा घालून घ्यायचा आणि हाय फ्लेमवरती मस्त असा दोन्ही बाजूनी शेकून घ्यायचा आहे. याला वरून मी थोडंसं तेल लावून घेते. तुम्हाला हवं तर बटर, तूप, तेल काही लावून घेऊ शकता. मस्त खमंग खरपूस असा हा पराठा आपल्याला शेकून घ्यायचा आहे. बऱ्याचदा चपाती भाजी खायचा कंटाळा येतो किंवा भाजी बनवायचा कंटाळा येतो, मग हा पराठा तुम्ही चमचमीत असा बनवू शकता. एकदम कमीत कमी साहित्यात झटपट बनवून तयार होतो. मुलांसाठी तुम्ही हा डब्यामध्ये देऊ शकता, अप्रतिम असा लागतो. कशी वाटली तुम्हाला आजची recipe मला नक्की कमेंट करून सांगा. मस्त असा हा Butter garlic paratha तयार आहे. तुम्ही जर या आपल्या recipe बनवत असाल तर त्याचे फोटो काढून मला तुम्ही Instagramला पाठवू शकता, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. कसा वाटला हा झटपट चमचमीत चटपटीत असा पराठा मला कमेंट करून सांगा. recipe आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि Subscribe नक्की करा. परत भेटू अशाच एका मस्त आणि नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.